श्रीकृष्ण मालिका साकारताना कंसाची भूमिका करणारे विलासराज यांचा तुझ्या आयुष्यात खूप महत्वाची भूमिका आहे, तर ती मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुझं काय नेमकं जवळचं कनेक्शन आहे.
हो. विलास काका त्या काळातला मोठा ॲक्टर आणि त्यांनी रामायणामध्ये लवणासूर नावाच्या एका राक्षसाची भूमिका केली होती.
येस.
त्या दरम्यान त्यांनी मला आमच्याकडे गणपतीत नाटुकली सादर करताना पाहिला होता, म्हणून विलास काकांनी चौकशी करून सांगितलं होतं की मला ह्या मुलाला माझ्या नाटकात घ्यायचं. तेव्हा ते हा स्वर्ग सात पावलांचा नावाचं एक नाटक करत होते, ज्याचे काही निवडक प्रयोग ते करत होते मे महिन्याच्या सुट्टीत टाईप्स. तर तेव्हा विलास काकांबरोबर मी ते नाटक केलं होतं. मी 7-8 वर्षाचा होतो तेव्हा. रामानंद सागर एक वर्षानंतर शूटिंग करायला लवकुशसाठी मुलं शोधत होते आणि माझ्या नकळत विलास काकांनी माझ्या नाटकातला एक फोटो तिकडे दिला ऑफिसमध्ये. त्यामुळे मला जो उत्तर रामायणातला रोल मिळाला तो मिळाला माझ्या मेहनतीने असला तरी त्याचा श्रीगणेशा हा विलास काकांनी केला आहे. त्यामुळे विलास काका is like the, काय म्हणू आपण त्याला, त्यांच्या पुढाकाराने माझा फोटो तिथपर्यंत पोचला आहे हे, त्यामुळे he is very special. Unfortunately ते नाहीत आता, ते वारले. त्यांचंही माझ्यावर इतकं प्रेम होतं की त्यांना जेव्हा मुलगा झाला तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव स्वप्नील ठेवलं आहे.
वा. <laughs>